आज आपण आलो आहोत नाशिकला. त्याचं कारण आहे माझी बहीण स्वामिनी, तिचं लग्न आहे आणि ते लग्न अटेंड करण्यासाठी मी आज नाशिकला आलो आहे.
समोर आमच्या नवरेबाई, हे बघा. त्या भाईने दोन बॉल दिले आपल्याला, गरीबाला दोन बॉल दान केलेत. ओ वाईट होता, वाईट होता, वाईट होता. आता सा- सात स- म्हणजे सातच्या नंतरच चालू होते. सातच्या नंतर होतं ना चालू, बरोबर ना? सातच्या नंतर गंगा आरती चालू होते.
वासुदेवाय ओम नमः.
हे बघू शकता, हा पूर्ण आपला हॉल आहे. मित्रांनो, साखरपुडा संपन्न झालेला आहे. आता केक कट करायचा आहे. रिया, रिया बघा, रिया ना केक कडे बघते बघा. तुम्ही तुम्ही बघू शकताय, स्वच्छ करते व्यक्ती केक कडे बघते बघा. हे बघा, नजर अजून पण खाली आहे बघा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सो मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं की आपण सोलापूर देवदर्शन घेतलेलं आणि आज आपण आलो आहोत नाशिकला. त्याचं कारण आहे माझी बहीण स्वामिनी, तिचं लग्न आहे आणि त्या ल ते लग्न अटेंड करण्यासाठी मी आज नाशिकला आलो आलो आहे. खरं तर तिचा आग्रह होता की दोन तीन दिवसाआधीच आहे, पण काही कामानिमित्त मला जमलं नाही आणि मी हिच्या लग्नासाठी भरपूरशी माझी कामं पोस्टपोन केलेली होती. जी काही असेल, ते जॉब रिलेटेड असलं तरी मी ते पोस्टपोन केलं होतं आणि जॉब लागला जरी होता तरी मी त्यांना बोललो की माझं असं असं लग्न आहे, मी त्या दिवशी नसणार आहे. सो हे लग्न खूप अर्जंट होतं माझ्या, अर्जंट म्हणजे खूप महत्त्वाचं आहे माझ्यासाठी. सो आता सगळे झोपलेले आहेत. मी साधारण अडीच तीनच्या दरम्यान नाशिकला आलो आहे आणि सकाळी मम्मी पण सोबत येणार होती, पण मम्मीला मम्मीची तब्येत खराब होती त्यामुळे तिला जमलं नाही. ठीक आहे, आता जेवण वगैरे झालं, सगळे आता आराम करत आहे कारण लग्न घरी सगळे थकलेले असतात. चला जरा बघूया, चहा वगैरे पिऊया थोड्या वेळाने आणि मग बाकीचे जे काही रिच्युअल्स असतील ते सगळे बघू.
समोर आमच्या नवरेबाई, हे बघा. सावकाश वर जायचं, चल.
मित्रांनो इकडे कार्यक्रम चालू आहे. इकडे आमची डुगू, ए डुगू कुठे आलीस, कुठे चाललीस? हा तू मला ओळखलंस? मला ओळखलंस? कोण आहे मी? कोण आहे मी? अरे असा अपमान करू नको माझा. परत बोल मी कोण आहे. रोहित दादा कुठे गेला? माझं नाव काय? मित्रांनो हे सगळं स्क्रिप्टेड होतं खरं तर. तिला माझं नाव माहित आहे, मी तिला बोललो होतं की असं बोलू नको. काय बोला आता. तर भाईने दोन बॉल दिले आपल्याला, गरीबाला दोन बॉल दान केले. ओ वाईट होता, वाईट होता, वाईट होता.
हळदी कुंकू बाकीचं हे पण.
मित्रांनो आपण आता आहोत गंगेवर. आपण स्वामिनी बरोबर देवदर्शन करत आहोत. ही आहेच, पण आता सध्या इकडे गंगा आरती चालू होणार आहे. तिकडे बघूया आपण, थोडा वेळ मिळाला तर ते पण कॅप्चर करू. मित्रांनो आपण मागच्या आलेलो तेव्हा पाणी होतं, चांगलं होतं, बऱ्यापैकी होतं. आता या साईडला गंगा आरती चालू आहे, बघू शकताय संध्याकाळची गंगा आरती. आता सा सात सहा म्हणजे सातच्या नंतरच चालू होते. सातच्या नंतर होतं ना चालू, बरोबर ना? सातच्या नंतर गंगा आरती चालू होते. भरपूरसे भाविक बसलेत. पण ही मजा आपल्याला जी काशीला घ्यायची आहे ते आता नाशिकला पण घ्यायला मिळते. तर तुम्ही इकडे येऊ शकता. हे बघा, तर इकडे आपल्याला देवांचं दर्शन घेऊन परत रिटर्न जायचं आहे. मित्रांनो आपण आता झटका पाणीपुरी खाल्ली. <laughs> झटका लागला, मजबूत झटका आहे भाई. ज्याला तिखट नाही खातात त्याला सहनच होणार नाही, एवढी तिखट आहे. आणि आपण हा हा तेच चटका मग काय चाट मसाला वगैरे टाकून द्या, अजून काय देणार त्याच्यात वर अजून. हा हिने पण नाही खाल्ली, झटका नाही खाल्ली ना तू? सुकापुरी, तोतापुरी, सुकापुरी, चीज, तिने चीजवाली खाल्ली.
चीज वाली खाल्ली, चीज वाली.
मावशीने मला आग्रह केला खा खा, आणि नंतर पाण्याची बॉटल घ्यायला लागली. मोठावाला.
मित्रांनो, आपण जेवलो, दर्शन घेऊन मस्त जेवलो आणि आता आपण आता लॉन्सवर आलो, म्हणजे जिथं लग्न आहे. आता आपण झोपूया. सकाळी आपल्याला खूप म्हणजे पूर्णचा पूर्ण दिवस आपला बिझी असणार आहे. सकाळी साखरपुडा आहे, त्यानंतर हळद आहे, त्यानंतर वैदिक पद्धतीने लग्न आहे आणि त्यानंतर म्हणजे आपलं मंगलाष्टका वगैरे सगळ्या गोष्टी होणार आहे. तर उद्याचा पूर्ण दिवस पॅकेज आहे. चला भेटूया उद्या दिवसात. Good night. Good morning मित्रांनो. सो रात्री झोप झाली आपली, पण मोजकीच झाली आणि खरी गोष्ट म्हणजे <laughs> साधारण होती. तर फॅन जेव्हा चालू झाला ना तेव्हा हालत खराब झाली, कारण फॅन चालू झाल्यानंतर पप्पाने माझ्या अंगावर टावेल टाकला होता आणि मी त्या टावेलच्या ह्याच्यावर मी तसाच झोपलो. तर नशिबाने पप्पाने टावेल टाकला, पण लिटरली हालत खराब झाली. रात्री झोपलो गेलं तरी पाच तास झोप झाली फ्रेश वगैरे. सकाळी पाच वाजेपासून उठलो. आता पप्पांचे सुरतचे मित्र आलेले सगळे, आता त्यांच्यासोबत फिरतो कारण बाकीचे अजून आलेले नाही. इकडे हा पूर्ण जेवणाचा सेटअप दिलेला आहे आणि इकडे लॉन्स आहे, म्हणजे गार्डन आहे आणि या साईडला लग्न होणार आहे. आता आज आपल्याला पहिले साखरपुडा, नंतर हळद, नंतर वैदिक पद्धती आणि नंतर मग लग्न मंगलाष्टक होणार आहे. बघा इकडे हळद सेरेमनी होणार आहे. आजूबाजूचा एक नंबर बनवला त्याने. हे आमच्या पप्पांचे मित्र सगळे सुरतचे. सो बेसिकली आपल्याला सकाळ सकाळी नाश्ता मिळाला आहे. बघा तुम्ही, याच्यामध्ये आपल्याला वड्याचा समावेश आहे, ज्यांचा आकार काय म्हणू भजीसारखा आहे <laughs> आणि सोबत उपमा आहे. आणि हा आपला नवीन मित्र आहे नीरज, सुरतवरून आलेला आहे. तर बाकी सगळे नाश्ता झाले, मामा ते पण आलेले आहेत. तर चला पटकन नाश्ता करूया. स्वामीनी पण जस्ट आले, सो ती आता मेकअप वगैरे तिचं होणार आहे. अजून भाऊजीने आलेले आहेत. तर चला तोपर्यंत नाश्ता करून घेऊ मस्तपैकी. मित्रांनो साखरपुडा संपन्न झालेला आहे. आता केक कट करायचा आहे. ओके, हा हे आवऱ्या बघा वाट बघते केकचा. ही रिया रिया बघा, रिया ना केक कडेच बघते. बघा तुम्ही तुम्ही बघू शकताय, स्वच्छ कळतंय व्यक्ती केक कडे बघते. बघा हे बघा, नजर अजून पण खाली आहे. बघा नजर अजून पण खाली आहे. <laughs> अरे देवा, रिया भेटेल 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 केक भेटेल.
मी तिचं म्हणणं आहे कॅमेरामॅनला,
<laughs>
तिचं म्हणणं आहे कॅमेरामॅनला पटकन आवर, केक खायचा आहे.
अ?
कॅमेरामॅन म्हणला म्हणणं आहे, कॅमेरामॅनला म्हणलंय की पटकन आवर, केक खायचा आहे रियाला.
काय कट चला आता ह्यानंतर हळदीचा सेरेमनी चालू होणार आहे. आपण ह्याच कपड्यावर राहूया, कारण जर व्हाईट शर्ट घातला तर आईस मला धू धू धुईल. हा आत्या बसल्या जेवायला सगळ्या. जेव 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 जेव. काय काय मेन्यू बाबा आपल्याला? हे बघा, राईस आहे, वांग्याची भाजी, भाकरी आहे, खाली चपाती पण आहे, जिलेबी आहे आणि काय आहे आत्या? बासुंदी. कढी आहे का? अच्छा कढी आहे का? कढी आहे. असा जेवणाचा मेन्यू आहे. आता बघू शकताय लाईन चालू आहे. एवढा झाला का आपण पण जेवायला बसू. आईच्या गावात मित्रांनो हे बघा टिकली आहे, टिकली इथं. हा आता वैदिक पद्धतीने लग्न सुरू झालेलं आहे. आपण तिकडचे व्हिडिओ घेऊच. जेवण खूप छान होतं. आता आमचे काही जवळचे, खूप जवळचे माणसं आले, जसं भैया काका आहे, तो आला मी त्या आल्यावर मी इंट्रोड्यूस करेलच. सध्या आता आपण वैदिक पद्धतीने लग्न बघूया, खूप मजा येणार आहे.
हळू हळू बाबा. ओम
मित्रांनो आता फायनल डेस्टिनेशन म्हणजे मंगलाष्टका होणार आहे. त्याआधी आपण बघितलं वैदिक पद्धतीने लग्न आणि भरपूर लोकांच्या डोळ्यात पाणी आलेलं. आता आता नवरदेव फायनली काय बोलतात हार घालणार आहे आणि आमच्या ताईला घरी घेऊन जाणार आहे. तर चला थोडी वेळ बघूया.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि थेऊरं लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं मोदनं ग्रामो रांजण संस्थितं गणपतिं कुर्यात् सदा मङ्गलम्. शुभमंगल सावधान.
तर मित्रांनो, आज आपण आपल्या स्वामिनीचं लग्न बघितलं आणि संपूर्ण म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत आज फक्त आणि फक्त लग्नाचंच होतं. आपण सकाळी साखरपुडा पाहिला, त्यानंतर हळद पाहिली, त्यानंतर वैदिक पद्धतीने लग्न बघितलं आणि त्यानंतर मंगलाष्टका. आणि खरं सांगतो, माझ्यामध्ये मामाने, आमच्या दोघा मामांनी एक स्वप्न पाहिलं असं लहानपणीपासून की स्वामिनीचं लग्न हे धूमधडाक्यात लावून द्यायचं आणि आज त्यांनी ते खरं केलं आहे. खरंच ते त्यामुळे एक गोष्ट आहे की ते त्यांच्यावर मी खूप प्राऊड करतो. माझ्या पप्पांचे मामे भाऊ आहेत, मग माझ्यासाठी ते खरंच म्हणजे मी बोलतो ना, दोघांनी जे आत्ता जे नियोजन वगैरे सगळं जे होतं प्रॉपर एकदम भारी होतं आणि तिच्या जे तोंडावर जे स्माईल होतं ना, सॅटिस्फॅक्शन हे चेहऱ्यावर दिसतं आणि मामांच्या डोळ्यात पाणी होतं, त्यावरून त्यांचं जे स्वप्न होतं ते पूर्ण झालेलं मला दिसलं. तर चला आता इथून आपल्याला घरी जायचं आहे, सगळे आलेले आहेत, गाडीत बसूया आणि घरी निघूया. चला बाय बाय.